आहे. तीस लाख लाडकी बहीण योजनेवरून संभ्रम दिसतोय.
साजरा करते, मात्र दुसरीकडे अजूनही
तीस लाखा तीस लाख जास्त अ, अपात्र महिलांनी आता वा-
लाडक्या लाडक्या बहिणी, ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत, बिलकुल पात्र लाडक्या बहिणींची योजना कायम असेच सुरू राहणार, त्यामुळे कुठेही खंड पडणार नाही.
महायुतीला एकीकडे यश दिलं असं सांगते, मात्र दुसरीकडे काँग्रेस अजूनही त्या ठिकाणी.
तर अशा काही प्रकारे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी स्पष्ट सांगितलं की लाडकी बहीण योजना आता बंद होणार नाही, परंतु त्यांनी एक शब्द आणला तो म्हणजे पात्र लाडक्या बहिणी. कारण की जेव्हा लाडकी बहीण योजना ही सुरू झाली होती तेव्हा खूप साऱ्या लाडक्या बहिणींनी याचा फॉर्म भरला होता, ज्यामध्ये त्या अपात्र असून त्यांना लाडकी बहिणीचा लाभ मिळाला होता, ज्यामधील ज्यांच्या घरचे आयकर भरतात, ज्यांचे वार्षिक उत्पन्न आहे अडीच लाखांच्या वरती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्या घरी फोर व्हीलर आहे. आणि आता या ठिकाणी खूप साऱ्या लाडक्या बहिणी असे देखील आहे जे की निराधार व्यक्ती आहे, म्हणजे ज्यांचा संजय गांधी निराधार योजनेत त्यांना पैसे येतात, ते पैसे येत असताना त्यांनी लाडकी बहिणीचा फॉर्म भरला होता आणि त्यांना लाडकी बहीण योजनेचे सुद्धा पैसे आले होते. त्यामुळेच आता या ठिकाणी या सर्व अपात्र लाडक्या बहिणींना इथून पुढील म्हणजेच फेब्रुवारी महिन्याचा आठवा हप्ता मिळणार नाही, या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलं. मुख्यमंत्र्यांनी हे देखील म्हटलं, आम्ही आता ठिकाणी फेब्रुवारी महिन्याचा आठवा हप्ता सर्व लाडक्या बहिणींना वेळेवरती देणार आहोत. तसेच आता या ठिकाणी सातवा हप्ता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा झाला आहे, अशी देखील माहिती एकनाथजी शिंदे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.